नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशी विशेष उपवासासाठी बोराची आंबट गोड चविष्ट अशी ही भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. साबुदाण्याच्या उसळीसोबत तोंडी लावायला ही भाजी खूप छान लागते. एक वेळा बनवून ठेवलेली भाजी भरपूर दिवस टिकते. तर ही बोरांची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून बोरं घेतलेले आहेत. ही भाजी बनवण्यासाठी शक्यतो गावरानी बोरच घ्यायचे, त्यामुळे भाजी छान चविष्ट तयार होते. हिवाळ्यामध्ये बोरं येतात तेव्हा तुम्ही ही बोरं घेऊन उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये वाळवून वर्षभरापर्यंत स्टोअर करू शकता. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे, वर्षभर छान राहतात. वेगवेगळ्या भाज्यांमध्ये सुद्धा ही बोरं वापरली जातात. आता घेतलेली एक वाटी बोरं सर्वात आधी एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर आपल्याला ही बोरं भिजवून ठेवायची आहे. तर तुम्ही उपवासाच्या एक दिवस आधीसुद्धा ही बोरं रात्री भिजवून ठेवली तरी चालतील किंवा तीन ते चार तास कडकडीत गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवली तरी चालतील. तर आता सकाळच्या वेळेला यामध्ये मी अगदी कडकडीत असं उकळतं गरम पाणी घातलेलं आहे आणि कमीत कमी तीन ते चार तासासाठी हे बोरं मी भिजवून घेणार आहे. रात्रभर भिजवले तरी चालतात. आता गरम असं पाणी घातलेलं आहे, यावर मी आता झाकण ठेवून देते आणि हे बोरं अगदी मस्त मऊ आपल्याला भिजू द्यायचे आहे. तर झाकण ठेवून दिलं आणि आता इथे बरोबर चार तास झालेली आहे. बोरं कशी भिजलेली आहे ते तुम्हाला दाखवते. बोरं गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे लवकर भिजतात, त्यावरची जी साल असते ती छान मऊ होते आणि लवकर शिजते. तर आता तुम्हाला दाखवते बोर कसं भिजलेलं आहे. हे बघा, हातावर असं चुरल्यावर अगदी लगेच ते चुरलं जात आहे, मस्त असं मऊ भिजलेलं आहे. भिजलेले हे बोरं आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये सर्व भिजवून घेतलेले बोरं काढून घेतले. त्यानंतर ह्या भाजीला मस्त असा दाटसरपणा यावा, भाजी छान अशी चविष्ट तयार व्हावी त्यासाठी यामध्ये मी अर्ध रताळं घेतलेलं आहे. रताळं स्वच्छ धुवून घेतलं आणि खिसणीवरून अगदी बारीक खिसून आपल्याला हे रताळं यामध्ये घालायचं आहे. रताळ्याच्या फोडी घालून घेतल्या तरी चालतात, परंतु फोडी एखाद्या वेळेला छान अशा बारीक होत नाही आणि मग त्या फोडी त्यामध्ये उमटून येतात, म्हणून असं बारीक खिसून घ्यायचं रताळं. जर वेळेवर तुमच्याकडे रताळं नसेल तर तुम्ही उकडून घेतलेला बटाटा खिसून तो सुद्धा वापरू शकता. मात्र उकडलेला बटाटा केव्हा वापरायचा आहे ते तुम्हाला व्हिडिओत पुढे सांगते. आता यामध्ये पाणी घालायचं. बोरं शिजतील एवढं आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. फक्त रताळं आणि बोरं याशिवाय आपल्याला अजून दुसरं काही घालायचं नाही. आता कुकरचं झाकण मी बंद केलेलं आहे. हे कुकर गॅसवर ठेवलं आणि आता आपल्याला कुकरच्या कमीत कमी सहा ते सात शिट्या घ्यायच्या आहे, कारण बोरं छान आपल्याला मऊ शिजवून घ्यायचे आहे. तर इथे आता सहा ते सात शिट्या झाल्या. गॅस मी बंद करते आहे. कुकर पूर्णपणे गार झाल्यानंतर बोरं कशी शिजली ते सुद्धा तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, इथे बोरं छान शिजलेली आहेत. आता एखाद्या रवीच्या साहाय्याने ही बोरं अशी मस्त घोटून घ्यायची. घोटून घेतल्यामुळे ही भाजी छान दाटसर तयार होते. याची जी साल आहे बोराची ती मस्त मऊ होते आणि खाताना ती दातांना अटकत नाही, दातांमध्ये फसत नाही. त्यामुळे छान मऊ भिजवून घ्यायचे आणि भिजलेले हे बोरं छान शिजवून घ्यायचे. त्यानंतर असे घोटून घ्यायचे आहे. तुम्हाला जर अख्खे मोठे मोठे बोरं आवडत असतील तर तुम्ही नाही घोटले किंवा कमी घोटून घेतले तरी चालतील. आता व्यवस्थित बोरं घोटून घेतलेले आहे. यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथे मी एक वाटी बोरं घेतले होते, त्यासाठी एक वाटी भरून बारीक चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता किंवा बोरं किती आंबट आहे किंवा किती गोड आहे त्यानुसार सुद्धा इथे गुळाचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. अर्धा गूळ आणि अर्धी साखर वापरली तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सेंधव मीठ मी इथे घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं तिखट घातलेलं आहे. तिखटामुळे भाजीला छान चव येते. तिखट थोडं घातलेलं आहे, जास्त नाही. उपवासामध्ये जर तुम्ही तिखट किंवा मीठ खात नसाल तर दोघं वस्तू तुम्ही स्किप करू शकता. आता इथे गॅस सुरू केलेला आहे. गॅस सुरू केल्यानंतर तीन ते चार मिनिटं भाजीला मस्त अशी शिजवून घ्यायची. भाजी छान शिजल्यानंतर ती अशी दाटसर होते. जर तुम्ही उकडलेला बटाटा खिसून वापरणार असाल तर आता आपण गूळ घातला त्यासोबतच तुम्ही खिसलेला बटाटा इथे वापरू शकता. कच्चा बटाटा वापरायचा नाही, आधी बटाटा उकडून घ्यायचा, छान बारीक खिसणीने खिसून घ्यायचा आणि गुळासोबत तो बटाटा इथे घालायचा. त्यामुळे सुद्धा भाजीला मस्त टेक्स्चर येतं, भाजी छान दाटसर होते आणि छान अशी चविष्ट तयार होते, मस्त रुचकर तयार होते. भाजी तयार झालेली आहे, थोडीशी गार झाल्यावर मस्त अशी दाटसर झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही येत्या आषाढी एकादशीच्या उपवासाला साबुदाण्याच्या उसळीसोबत सर्व करू शकता, खूप मस्त लागते. तर अशा पद्धतीने आज ही आपण बोराची भाजी किंवा boroni तयार केली. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतील. अशाच एका छान रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.